पन्हाळगडच्या पायथ्याला सोमवारपेठ-आपटी परिसरात आज सकाळपासून एक बिथरलेला बिबट्याचा बछडा धुमाकूळ घालतोय. आतापर्यंत 6 जणांवर हल्ल्याचा प्रयत्न झाला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं तातडीनं ड्रोनच्या मदतीनं शोध मोहीम हाती घेतली आहे. पन्हाळगडच्या पायथ्याला असणाऱ्या सोमवारपेठ-आपटी आणि बादेवाडी रस्त्यावर आज सकाळपासून बिथरलेल्या बिबट्याच्या बछड्याचा धुमाकूळ सुरू आहे. सकाळपासून या बछड्यानं 6 जणांवर हल्ल्याचा प्रयत्न केला असून स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. रात्री मोटरसायकलवरून घरी जात असताना बादेवाडी इथल्या अजय आनंदा जाधव या तरुणावर बिबट्याच्या बछड्यानं पंजा मारून जखमी केलं. तातडीनं वन विभागानं जाधव यांना सरकारी दवाखान्यात दाखल केलंय. याशिवाय विकास बाळू डावरे, राम तानाजी गावडे, गीता रामराव गिरी गोसावी आणि जयवंत गोविंद डावरे या नागरिकांवरही हल्ल्याचा किंवा पाठलाग करण्याचा प्रयत्न करण्यात आला. घटनेनंतर वन विभागानं मोठं पथक घटनास्थळी दाखल केलं असून दिवसभर ड्रोनच्या सहाय्यानं बिथरलेल्या बिबट्याचा शोध घेण्यात आला. परंतु उशिरापर्यंत काहीही ठोस सुगावा लागला नाही, अशी माहिती परिक्षेत्र वनाधिकारी अजित माळी यांनी दिली आहे. नव्या शोध मोहिमेत वन्यजीव बचाव पथक कोल्हापूर आणि पन्हाळा यांचे सदस्य वनपाल सागर पटकारे, वनरक्षक संदीप पाटील आणि पोलीस पाटील रघुनाथ बुचडे सहभागी झाले आहेत. सध्या आपटी परिसरात नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलं असून वन विभागाची मोहीम रात्रभर सुरू राहणार आहे.